हे आहेत लक्ष्मण देवराम लहामगे, akole तालुक्यातील देवगावचे एक कष्टकरी आणि तरुण शेतकरी.
जेव्हा आम्ही पारंपरिक शेती करायचो पहिली सुरुवात, तेव्हा आम्हाला याचा काही अनुभव नव्हता. आम्ही शेतामध्ये लागवड करायचो, हरभरा, वाटाणा, भात काढायचो, त्याच्यात आम्हाला उत्पन्न मिळायचं नाही.
परंपरागत शेतीच्या चौकटीपलीकडे पाहण्याचं धाडस त्यांनी केलं आणि त्याच धाडसाला साथ मिळाली yuva mitra आणि azim premji foundation यांच्या संयुक्त विद्यमानातून सुरू असलेल्या ग्रामीण उपजीविका प्रकल्पाची. या प्रकल्पाअंतर्गत लक्ष्मण यांना मंडप शेतीसाठी आवश्यक असं आर्थिक आणि तांत्रिक सहाय्य देण्यात आलं.
तर आम्हाला त्यांच्याकडनं 36 सिमेंटी पोल, 20 किलो तार भेटली, 4 किलो सुतळी भेटली, मॉरलिडा म्हणून बियाणाची एक पुडा भेटला, तो आम्ही लागवड केला.
शेतीच्या प्रत्येक टप्प्यावर त्यांना योग्य वेळी तज्ज्ञ मार्गदर्शन, पिकांचं संरक्षण करण्यासाठी आवश्यक औषधोपचार आणि उत्पादन वाढीसाठी सततचा पाठिंबा मिळत गेला.
जेव्हा आम्ही रासायनिक खतं वापरायचो ते आम्हाला जास्त महागात जायचे, ते आम्हाला परवडायचं नाही. मग त्यानंतर आम्हाला जेव्हा ही संस्था येऊन भेट देऊन गेली तेव्हा आम्हाला सांगायचे का हे रासायनिक खतं वापरू नका, जैविक खतं चांगल्या प्रमाणात शेताला पण फायदेशीर ठरतात ती, त्यापासून उत्पन्न पण भारी मिळतो. मग ते आम्ही करायला लागलो, मग त्याच्यापासून आम्हाला उत्पन्न पण जास्त मिळायला लागला, खर्च पण कमी व्हायला लागला.
या मार्गदर्शनाचा परिणाम आज स्पष्ट दिसतो. चांगलं उत्पादन, वाढलेलं उत्पन्न आणि आत्मविश्वासाने उभा राहिलेला एक तरुण शेतकरी.
azim premji foundation Yuva Mitra संस्था ही जेव्हा आमच्या गावात आली तेव्हा आमच्या सर्वच शेतकऱ्यांना याच्यापासून जास्त फायदा झाला. जे शेतकऱ्यांचं नुकसान व्हायचं ते कमी कमी प्रमाणात व्हायला लागलं. आता पहिलं याच्यापासून जास्त खर्चही व्हायचं, आता कमी प्रमाणात खर्च होतो.
ग्रामीण उपजीविका प्रकल्पाच्या माध्यमातून yuva mitra आणि azim premji foundation Akole तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांना आधुनिक, शाश्वत आणि नफ्याच्या शेतीकडे वाटचाल करण्यासाठी प्रेरणा देत आहेत.